वडगाव नगरपंचायतीच्या नूतन नगराध्यक्षा आमच्या भगिनी सौभाग्यवती अबोलीताई मयूर ढोरे यांच्या नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असणारे मावळचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनीलांना शेळके, नूतन नगराध्यक्षा सौ अबोलीताई ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणेश अप्पा ढोरे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भास्करअप्पा म्हाळसकर, बाळासाहेबजी ढोरे, गुलाब काका म्हाळसकर, नवनिर्वाचित नगरसेवक सुनीलजी ढोरे, मयूरजी ढोरे, पंढरीनाथजी ढोरे, वडगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रवीण ढोरे, व्यासपीठावर उपस्थित सर्वच नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेविका, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले समस्त वडगावकर, ज्येष्ठ म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारे चंदू काका, मंगेश काका, उपस्थित पत्रकार बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांचं स्वागत चीफ ऑफिसर डॉक्टर निकम सरांनी केलेलं आहे. मी देखील आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचं व्यासपीठ एक समाधान म्हणजे डोळ्यांना समाधान देणारं असं व्यासपीठ आहे. कदाचित निवडणुकीपूर्वी असं जर व्यासपीठ एकत्र दिसलं असतं महायुती म्हणून, तर निवडणुकीचं चित्र काहीच वेगळं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालं असतं. परंतु हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे या भावनेप्रमाणे आजपासून नवीन पान आपण आपल्या वहीचं सुरू करत आहोत.
सर्वजण हातात हात घालून नगरपंचायतीचा कारभार या ठिकाणी पुढे घेऊन जाणार आहोत. मी विशेष धन्यवाद आमच्या वडगाव नगरपंचायतीच्या लढतीमध्ये नगराध्यक्षपदी लढलेल्या आमच्या मृणाल ताईला देईल की अतिशय खिलाडू वृत्ती ठेवून आपण देखील या समारंभासाठी उपस्थित राहिलात. आपलंही मनापासून या ठिकाणी स्वागत. मावळ तालुका एका वेगळ्या दिशेनं विकासाच्या कामाच्या माध्यमातून गतिमान होत असताना वडगाव हे अतिशय महत्त्वपूर्ण असं शहर म्हणून मावळ तालुक्याचं एक तालुक्याचं गाव म्हणून आपण सर्वजण या शहराकडे पाहतो. आणि मागच्या 5-7 वर्षामध्ये ज्या झपाट्यानं हा तालुका वेगवेगळ्या दृष्टीतनं पुढे चाललेला आहे, त्याच्यामुळे शिक्षणाच्या संदर्भात असेल, वैद्यकीय गोष्टींच्या संदर्भात असेल किंवा मोठ्या प्रमाणावर या परिसरामध्ये होत असलेलं औद्योगिकरण, या सगळ्या पार्श्वभूमीवरती तालुका जगाच्या नकाशावरती जाऊन पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे जगाचं त्याचबरोबर आपल्या देशातल्या कानाकोपऱ्यातल्या उद्योगपतींचं, माणसाचं, उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं मावळ तालुका हा एक केंद्र अशा पद्धतीने ठरत चाललेला आहे. आणि अशा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरीकरण वाढतंय. आज वडगाव शहर, वडगावला लगत असलेलं तळेगाव शहर जर पाहिलं तर फारसा काही फरक राहिलेला नाही. अतिशय झपाट्याने वाढत असणारी ही जी शहरं आहेत आणि मुख्य मुंबई पुणे रस्ता असेल किंवा एक्सप्रेस हायवे असेल आणि मुंबई पुण्याला जोडणारा अतिशय जवळचं विकसित असणारं शहर म्हणून या तालुक्याकडं, विकसित असणारा तालुका म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. म्हणून सगळ्यांचं लक्ष डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातनं या तालुक्याकडे असताना आपली देखील फार मोठी जबाबदारी हे शहर पुढे नेत असताना राहणार आहे. कालपर्यंत वडगाव शहर नगरपालिकेचं राजकारण आपण नगरपालिकेचे विषय संपवले सगळे, परंतु ज्या पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नेतृत्वामध्ये जो काही मावळ तालुक्याचा मागच्या 5-7 वर्षामध्ये विकास झाला हा अतिशय नजरेत भरणारा, सर्वसामान्य नागरिकांना भावणारा आणि डोळ्याला दिसणारा असा आहे. म्हणजे विकासाच्या गप्पा मारत असताना आज आपण मावळकर ठामपणानं सांगू शकतो की माझ्या वडगाव शहरामध्ये नगरपंचायतीची इमारत झाली, तहसील कार्यालय झालं, नवं पोलीस स्टेशन झालं, कोर्टाची इमारत नव्याने उभी राहत आहे, रस्ते झाले, पाण्याच्या संदर्भातले प्रश्न काही प्रमाणात पुढे नेत असताना महत्वाकांक्षी पाण्याची जी योजना आहे ती देखील उद्याच्या काळामध्ये आमदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. म्हणून हे शहर उद्याच्या सगळ्या या परिसराच्या उद्योग व्यवसायाच्या दृष्टिकोनातनं डेव्हलपमेंटकडे पाहत असताना अतिशय व्यवस्थितपणानं नियोजनबद्धरित्या पुढे नेणं गरजेचं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा इतर पक्ष जे काही महायुतीतले घटक पक्ष म्हणून आज राज्याच्या राजकारणामध्ये काम करतात, आपण सगळ्यांनी आता तरी निदान निवडणूक झाल्यानंतर हातात हात घालून काम करण्याची गरज आहे. मी अधिक काही बोलणार नाही. आज वडगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वडगावच नाही, तळेगाव असेल, लोणावळा असेल, सुनील शेळके आमदार झाल्यापासून पहिल्यांदा आम्ही खरं तर इथं पक्षीय बोलू नये, परंतु आम्हाला ज्या गोष्टीचा अभिमान आहे किंवा जी गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून मागच्या काही काळामध्ये आमच्याकडनं घडली नाही, तिथं आम्ही कमी पडत होतो, ती गोष्ट 2019 नंतर आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नेतृत्वामध्ये घडलेली या तालुक्याने पाहिली, आम्हा सर्वांना पाहायला मिळाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधला जो पहिला टप्पा झाला त्याच्यामध्ये वडगाव असेल, तळेगाव असेल, लोणावळा असेल, जवळपास 42-43 जागांवरती घड्याळ चिन्हावरचे नगरसेवक निवडून आलेले त्या ठिकाणी पाहायला मिळाले. 2 नगराध्यक्ष आमचे घड्याळ चिन्हावरचे झाले. त्याचबरोबर इतर काही सहकारी सहयोगी सदस्य म्हणून जी काही अपक्ष म्हणून निवडून आलेली मंडळी आहेत ती देखील आज पक्षाबरोबर येण्यासाठी तयार आहेत. याचं कारण फक्त एक आहे की आमदार सुनील शेळकेंनी जो काही तालुक्याचा विकास अगदी ट्रान्सपरन्सी ठेवून पाठीमागच्या काळामध्ये केला, हाच विकास उद्याच्या काळामध्ये देखील अविरतपणाने सुरू राहिला पाहिजे असं सर्वांचं मत आहे. आणि म्हणून सर्व मावळकरांनी, ग्रामीण असो, शहरी असो आणि सर्वच पक्षाच्या नेत्यांनी आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज स्थानिक स्वराज्य संस्थांचा निकाल दिलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. म्हणून उद्याच्या काळामध्ये आपण सगळी मंडळी हातात हात घालून विकासाचा हा रथ अशाच पद्धतीने पुढे नेऊ, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्व नूतन नगरसेवक, आमच्या नगराध्यक्षांनाही सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.